भारतातील सर्वात विस्कळीत आणि आउटडेटेड System कोणती असेल तर ती म्हणजे Education System. या सिस्टीममध्ये ना एज्युकेशन आहे ना ना कोणती सिस्टीम आहे. सर्वात कोणत्या आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीची वाट लागली असेल तर ती म्हणजे इंग्रजांनी हेतुपूर्वक प्राथमिक शिक्षणाऐवजी सेकंडरी शिक्षणावर जास्त भर दिला. तेव्हा फक्त इंग्रज क्लार्क, असिस्टंट असे तयार करत होते आणि आता आपण ढिगाणे इंजिनियर तसेच सरकारी नोकरीची तयारी करणारे बेरोजगार असे आपण तयार करत आहोत. आज विद्यार्थ्यांवर ओझं फक्त दप्तराचं नसून तर आज त्यामध्ये पालकांच्या अपेक्षा, शिक्षकांच्या अपेक्षा, चांगलं गुण मिळवण्याचं टेन्शन, स्पर्धेत टिकून राहण्याचं टेन्शन, महाविद्यालयीन जीवनात उज्ज्वल भविष्याचं टेन्शन. जसं आपण म्हणू शकतो टेन्शन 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 सगळीकडे, पण सोल्युशन मात्र काय माहिती नाही. एक गप्पा चालल्या होत्या, ते हाऊस ऑफ ड्रॅगन नावाची एक सिरीज आली होती. त्यामध्ये तो म्हणतो की बाबा तुला रेनिस टार्गेरियन माहिती आहे का? तो म्हणतो नाही, मला रेनिस नाही माहिती, पण माझी मर्सिडीज बाहेर उभी आहे. शेवटी या एका वाक्यामध्ये या पूर्ण आपल्या शालेय जीवनाचा मतितार्थ हा सामावलेला आहे. नमस्कार, माझं नाव omkar. बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिल्लीतील I I टीमधील दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने स्वतःचं जीवन संपवले. तर त्याच दिवशी तेलंगणा राज्यातील खम्माम जिल्ह्यातील एका फर्स्ट इयरमध्ये शिकणाऱ्या मुलीने स्वतःचे जीवन संपवले. हे सारे तरुण आपले जीवन का संपवत आहेत? तर हे अभ्यासाच्या प्रेशरमुळे. कोटासारखे शिक्षणाचे हब तर आज विद्यार्थ्यांसाठी कर्दनकाळ ठरू लागले आहेत. तर का होतंय असं? हा शिक्षणरूपी राक्षस हा विद्यार्थ्यांच्या बोकांडी का बसू लागला आहे? उच्च शिक्षण घेऊनही तरुणांना जॉबसाठी दारोदार का भटकावं लागत आहे? आणि जॉब लागूनही आर्थिक चणचणीला का सामोरं जावं लागतंय? सगळं जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. भारतातील सर्वात विस्कळीत आणि आउटडेटेड System कोणती असेल तर ती म्हणजे Education System. या सिस्टीममध्ये ना एज्युकेशन आहे ना ना कोणती सिस्टीम आहे. ही सिस्टीम म्हणजे फक्त कामगार प्रोड्यूस करण्याची आणि संस्था चालकांना अजून श्रीमंत करण्याची एक फॅक्टरी आहे. या सर्वाची सुरुवात कधी होते? जेव्हा म्हणजे इंग्रजांनी आपण म्हणतो व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले. तर जसे ते राज्यकर्ते आले तसे त्यांनी प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्या हस्तक्षेप करायला सुरुवात केली. तर याची सर्वात या हस्तक्षेपाची सुरुवात होते, एक ब्रिटिश ऑफिसर होता लॉर्ड थॉमस मकाले. तर याने इंग्लिश एज्युकेशन ॲक्ट अठराशे पस्तीस हा आणला. या ॲक्टद्वारे आपल्या देशामध्ये जी गुरुकुल पद्धती अस्तित्वात होती तेव्हा सुमारे सात लाख बत्तीस हजार एवढे गुरुकुल आपल्या देशात कार्यरत होते. हे सगळे गुरुकुल बंद करून एक इंग्लिश शिक्षण पद्धती आपल्यावर थोपवण्यात आली. या गुरुकुलांमध्ये प्रादेशिक भाषेत अत्यंत उच्च दर्जाचे शिक्षण दिलं जायचं. तिथे धर्मज्ञानाबरोबरच एक फिलॉसॉफी तसेच स्थानिक जीवन पद्धती या सर्व विषयांचा तिथे अभ्यास केला जायचा. हे गुरुकुल म्हणजे एक प्रकारचे हॉस्टेल असायचे, तिथे विद्यार्थ्यांना पाठवलं जायचं. त्याचप्रमाणे हे गुरुकुल फक्त हॉस्टेल नसून म्हणजे एक आपण एखाद्या झाडाखाली विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं. सर्वात कोणत्या आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीची वाट लागली असेल तर ती म्हणजे इंग्रजांनी हेतुपूर्वक प्राथमिक शिक्षणाऐवजी सेकंडरी शिक्षणावर जास्त भर दिला. कारण जसे इंग्रज हे व्यापार सोडून राज्यकर्ते झाले तर त्यांना सर्वात मोठा प्रॉब्लेम यायला लागला तर तो म्हणजे कम्युनिकेशनचा. त्याचबरोबर त्यांना अनेक असे छोटे मोठे प्रॉब्लेम यायला लागले. तर त्यांना जाणवलं की प्रत्येक प्रॉब्लेमसाठी आपण इंग्लंडमधून माणूस आणू शकत नाही, तर आपल्याला इथलेच काही लोकांना आपल्यासाठी तयार करावं लागेल. त्यामुळे त्यांना फक्त कम्युनिकेटर नाही तर क्लार्क, असिस्टंट यासारखे त्यांच्या हाताखाली काम करणारे नोकर त्यांना हवे होते. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला आपल्या संपूर्ण भारताचा साक्षरता दर हा फक्त पंधरा टक्के होता. यातूनच इंग्रजांचा दुष्ट हेतू हा साध्य होतो की इंग्रजांना संपूर्ण भारताला साक्षर करायचं नव्हतं, त्यांना फक्त काही ठराविक वर्गाला त्यांना फक्त शिक्षण द्यायचं होतं. त्यांच्या सिस्टीममधून निघालेले सिव्हिल सर्वंट्स, जजेस, पोलीस हे सगळे कट्टरतेने इंग्रजांची सिस्टीम फॉलो करतील अशा काहीच लोकांना त्यांनी शिक्षण दिलं. इंग्रजांना फक्त त्यांचा बेसिक इंटरेस्ट जो की भारतावर राज्य करणे व ते चालू ठेवणे हा त्यांना फक्त त्यामध्ये जपायचा होता. दुसरीकडे ख्रिश्चन मिशनरी शाळेंच्या माध्यमातून सर्रास मुलांचे पालकांचे धर्मांतर सुरू होते. अगदी तेव्हा शाळेमध्ये बायबलही शिकवलं जायचे. अगदी स्वातंत्र्यानंतरही या सिस्टीममध्ये काही फरक पडला नाही. तेव्हा फक्त इंग्रज क्लार्क, असिस्टंट असे तयार करत होते आणि आता आपण ढिगाणे इंजिनियर्स तसेच सरकारी नोकरीची तयारी करणारे बेरोजगार असे आपण तयार करत आहोत. यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इंग्रजीला दिलं गेलेलं अवास्तव महत्त्व. जसं आपण मागच्या मुद्द्यात बोललो की इंग्रजांना सुरुवातीला भारतामध्ये कम्युनिकेशनचा खूप मोठा त्रास झाला, त्यामुळे त्यांना कम्युनिकेटर हवे होते. पण सुरुवातीला त्यांचं भाषांतर करायला कोणी कम्युनिकेटर बनायलाही तयार नव्हता. पण यावेळी चाणक्य इंग्रजांनी धूर्तपणे आपल्या भारतीयांच्या डोक्यात एक कल्पना अशी बिंबवली की ज्याला सुस्पष्ट म्हणजे फ्लुएंट इंग्लिश ज्याला बोलता येतं तो म्हणजे खूप हुशार आणि ज्याला बोलता येत नाही तो म्हणजे अडाणी. आणि चमत्कार बघा, आज दोनशे वर्ष झाली आहेत, पण आज दोनशे वर्षानंतरही आपण ही गोष्ट आपण आपल्या डोक्यात घेऊन फिरतोय की बाबा ज्याला फ्लुएंट अँड ज्याचं प्रोनाऊन्सिएशन चांगलं इंग्लिशचं तो म्हणजे खूप हुशार आणि ज्याला इंग्लिश बोलता येत नाही तो म्हणजे अडाणी. आणि ही गोष्ट काय आपल्या डोक्यातून काय केल्या जाईना. अजूनही कोणाला किती फ्लुएंट इंग्लिश बोलता येतं यावरून आपला समाज त्या व्यक्तीचे सुशिक्षितपणाचे तसेच ज्ञानाचे मापदंड ठरवायला मोकळा होतो. आज जर्मनी झालं, रशिया झालं, फ्रान्स आहे, तसंच अगदी चायनामध्येही इंग्रजीला काडी मात्रही किंमत दिली जात नाही. मग ते लोक अडाणी झाले का हो? तर नाही, कारण इंग्रजीला आपल्याकडे अवास्तव महत्त्व दिलं जात आहे. तर यावरून हे सिद्ध होतं. यातील अजून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांवरचं ओझं. आज विद्यार्थ्यांवर ओझं फक्त दप्तराचं नसून तर आज त्यामध्ये पालकांच्या अपेक्षा, शिक्षकांच्या अपेक्षा, चांगलं गुण मिळवण्याचं टेन्शन, स्पर्धेत टिकून राहण्याचं टेन्शन, महाविद्यालयीन जीवनात उज्ज्वल भविष्याचं टेन्शन. जसं आपण म्हणू शकतो टेन्शन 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 सगळीकडे, पण सोल्युशन मात्र काय माहिती नाही. यातील पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुनाट अभ्यासक्रम. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रिन्युएबल एनर्जी, तसेच डिजिटल मार्केटिंग या गोष्टी विद्यार्थ्यांना कुठेही शिकवल्या जात नाही. या गोष्टी अगदी शेवटी शेवटी किंवा शिक्षण पूर्ण झाल्यावर याचे काही एक्स्ट्रा कोर्सेस करून लोकांना याबद्दल माहिती होते. यासारखी कौशल्ये शालेय जीवनात म्हणा किंवा आपण म्हणतो उच्च माध्यमिक जीवनात म्हणा शिकवली जात नाहीत. म्हणून विद्यार्थ्यांना या कौशल्यांपासून दूर राहावं लागतं किंवा त्यांच्या टॅलेंटचा त्यांना योग्य वयात अंदाज येत नाही. तसेच हल्लीच्या विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटीची प्रचंड कमतरता दिसून येते. आज विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर नियम पाळायला सांगितले जातात, त्यांना मोकळेपणाने विचार करण्याची संधी उपलब्ध करून दिली जात नाही. आणि खेळ, कला, संगीत व इतर क्रिएटिव्ह गोष्टींना आपण तर फक्त ग्रेडपुरतं मर्यादित करून ठेवलं आहे. तसेच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक आपलं सिद्धांतावर जास्त लक्ष असतं. विद्यार्थी न्यूटनच्या नियमाबद्दल शिकतो, पण प्रत्यक्षात ते कधी पाहतो का? युरोप अमेरिकेच्या इतिहासावर आपल्या पूर्ण वर्षाचा अभ्यासक्रम घेण्याची गरज काय हो? आज सी बी एस ईच्या पुस्तकांमध्ये आपले जे ओरिजिनल ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहेत, जसे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा राणा प्रताप यांना तुम्ही एक दोन पानांमध्ये बंदिस्त करून ठेवताय, तर नवीन पिढी या इतिहासापासून काय शिकणार आहे?
गणिताचे दुनियाभरचे फॉर्म्युले शिकवले जातात. आज alpha, gamma, beta, integration, derivation, A square, B square याचा आपल्याला जीवनात कोणाला काय उपयोग झालाय का हो? जीवनात उपयोगी असलेल्या कौशल्यांना शाळेमध्ये दुर्लक्षित केले जाते. त्यामुळे शालेय जीवनात घुकमपट्टी करून टॉप केलेले विद्यार्थी त्यांच्या व्यावसायिक जीवनासाठी तयार होत नाही. त्यामुळे अखेरीस त्यांच्यापेक्षा कमी शिकलेल्या व्यक्तीकडे नोकरी करतात व त्या व्यक्तीला मोठं करण्याचं काम करतात. शेवटी एक किस्सा आहे, ते बोलून हा व्हिडिओचा आपण शेवट करूया. तर आम्ही एक काही मित्र बसलो होतो. तर एक मित्र आहे तो उच्च शिक्षित आहे, एक मित्र आहे तो थोडासा कमी शिकलेला आहे. तर तो आमच्या एक गप्पा चालल्या होत्या, त्या हाऊस ऑफ ड्रॅगन नावाची एक सिरीज आली होती. त्यामुळे तो म्हणतो की बाबा तुला रेनिस टार्गेरियन माहिती आहे का? ते एकाला म्हणतो. तो म्हणला काय? पण तो रिनिस रिनिस. तो म्हणतो नाही, मला रिनिस नाही माहिती, पण माझी मर्सिडीज बाहेर उभी आहे. तर शेवटी एका या एका वाक्यामध्ये या पूर्ण आपल्या शालेय जीवनाचा मतितार्थ हा सामावलेला आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रमंडळींशी शेअर करा. धन्यवाद.